आज आपण the Maharashtra टुडेच्या या प्लॅटफॉर्मवरती बघणार आहोत शाळेमध्ये इको फ्रेंडली ganpati बनवण्याची प्रक्रिया आणि शाळेमध्ये असलेलं हे निसर्गरम्य वातावरण आणि या ठिकाणी ganpati बनवण्याची प्रक्रिया शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक व शालेय समिती अध्यक्ष यांच्याकडनं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंद.
आमच्या शिक्षकवृंदांनी कठीण परिश्रम घेऊन हे मुलांना शेडच्या मातीपासून तयार करून घेतली मूर्ती, गणेशाची मूर्ती.
माझं नाव श्रीमती अमृता जाधव आहे. आणि सर, हा उपक्रम म्हणजे गणेश चतुर्थ चतुर्थीचे औचित्य साधून आम्ही हा उपक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा एक उपक्रम एक इको फ्रेंडली ganpati कसा तयार करावा हे आम्हाला मुलांना म्हणजे त्याचं महत्त्व मुलांना सांगायचं होतं. आणि याचबरोबर याच्या हा कार्यक्रम हा हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी राजर्षी शाहू महाविद्यालयातील जे प्राध्यापक आमच्या शाळेला लाभले होते काल, आणि त्यां त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही आमच्या मुलांना हे मार्गदर्शन करू शकलो आणि त्यांनी प्रात्यक्षिक करून सर्व मुलांना हे ganpati शिकवले आणि आम्ही सगळे शिक्षकांनीसुद्धा ते ganpati आमच्या हाताने बनवून दाखवले. ह्या ganpati बनवण्याचा मागचं कारण एकच की हे शाडू मातीने बनवलेले ganpati आहे, जेणेकरून एक इको फ्रेंडली ganpati आपण म्हणू शकतो. म्हणजे त्यामध्ये नाही केमिकलचा वापर आहे, नाही प्लास्टर ऑफ पॅरिस जे आपण म्हणतो, जे की पाण्यामध्ये विरघळत नाही, अशा प्रकारची म्हणजे एक साधी आणि शाडू माती आहे, जे की पाण्यामध्ये जेव्हा आपण ganpati visarjan करतो त्यावेळेला पाण्यामध्ये ती माती सहजरित्या हे त्याचं विसर्जन होतं आणि म्हणजे पाण्यात पाणी दूषित होत नाही. या या यामागचा हेतू हा आहे. आणि यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला सर्व गोष्टी आणि आनंदही घेतला.
आनंदाच्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. या ठिकाणी आणखी शिक्षक आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. ॲक्च्युली आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ममनापूर येथे आम्ही विविध उपक्रम नेहमीच मुलांचे घेत असतो आणि गणेशोत्सवाचं औचित्य साधून आपलं पर्यावरण पण सुरक्षित राहावं या दृष्टीने आम्ही हा उपक्रम घेण्याचं चालूच होतं. आणि त्याच्यात आमच्या इथं आमच्या शाळेत एक मॅडम आहेत, त्यांचे मिस्टर राजश्री शाहू विद्यालयात प्राचार्य आहेत व ते असे प्रोजेक्ट खूप घेतात. मग आम्ही खूप मॅडमला सांगितलं की भो जर सरांनी आपल्याकडं प्रोजेक्ट करून दाखवलं तर आपल्या मुलांना ते हेल्पफुल होईल व पर्यावरणाचं संरक्षण होऊन आपण एक छान प्रकारे इको फ्रेंडली ganpati कसा बनवायचं तर मुलांना इथंच प्रयोग करून दाखवू. व ते सरांनी आम्हाला खूप छान सहकार्य केलं आणि एक यशस्वी असा उपक्रम आमच्या शाळेत आम्ही घेतला. विद्यार्थ्यांनी खूप उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि हे त्याचं रूप तुम्हाला दिसतच आहे समोर.
उत्सव ह्या बाबतीत मला असं सांगावंसं वाटतं की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा आमचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांच्या अक्षराचं जे वळण आहे त्यांच्या बोटातून येतं आणि बोटाचं वळण आपण मातीच्या वस्तू जेव्हा तयार करतो त्याच्यातून येतं. जेव्हा आम्ही वस्तू घडवल्या, ज्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळ्या गोष्टीत पुढं असतो, जे विद्यार्थी मागं होते त्यांनी सुद्धा इतक्या सुंदर मूर्त्या तयार केल्या. त्यावेळेस आम्हाला वाटलं अरे नाही, हा विद्यार्थी ह्या कलेमध्ये पुढं आहे. कार्यानुभव अंतर्गत आमचा उपक्रम येतो की विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गोष्टी वस्तू बनवाव्या. वस्तू बनवताना त्यांचे बुद्धी, डोकं आणि हाताच्या सर्व अवयवांना चालना मिळते. बुद्धीचा विकास जास्त होण्यासाठी आम्हाला ह्या म्हणजे मातीच्या वस्तू तयार करून त्याच्यात ganpati बनवला तर काल विद्यार्थ्यांना अक्षरशः म्हणावं लागलं, अरे शाळा सुटली आहे, आपल्याला आता घरी जायचंय. ते इतके रममाण झाले होते की त्यांनी त्यांचं सगळं विसरून गेले होते, जेवण करणे, प्रत्येक गोष्ट.
शाळा सुटल्यावरही मुलांनी या ठिकाणी थांबण्याचा आणि या ठिकाणी ganpati बनवण्याचाच प्रयत्न केला. खूप आनंद मिळाला विद्यार्थ्यांना. या ठिकाणी शालेय समिती अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आपण आणखी माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करू.
आमच्या शाळेतील मुलांनी जे त्यांच्या कला आहे त्यांच्या अंगी ती सगळ्यांनीच ganpati तयार करून घरोघरी प्रत्येक मुलांनी घरोघरी ते नेले आणि शिक्षकवृंदांनी देखील त्यांना दाखवून कसे तयार करायची मूर्ती हे सगळं तयारी करून त्यांनी गणपतीची मूर्ती तयार केली.
व्हिडिओच्या बाबतीत आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. जर आपण व्हिडिओला पहिली बार असाल, व्हिडिओ पहिली बार बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या काय सूचना असेल कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. The Maharashtra टुडेसाठी अशोक अदाने.
ganpati bappa.
Mangalmurti.